माणसांच्या झुंबडीत जगणे नकोसे झाले, बघवत नाही आता रडणे नकोसे झाले, बघवत नाही आता रडणे नकोसे झाले. बघूनी थकलो रोजचे मी, बघूनी थकलो रोजचे मी अन्याय अत्याचार, ठिकठिकाणी खून अन घडोघडी बलात्कार, घडोघडी बलात्कार. दिली ज्यांच्या हाती सुरक्षा ते सारेच चोर झाले, दिली ज्यांच्या हाती सुरक्षा ते सारेच चोर झाले. न्याय मागावा कुणास आता, नतभ्रष्ट सगळे झाले, नतभ्रष्ट सगळे झाले. पेट्रोल अन डिझेलने आग पेटवली घराघरात, भूकमरी अन बेरोजगारी दार ठोठावते जोरात, दार ठोठावते जोरात. विचारा तुम्ही गड्यांनो, विचारा तुम्ही गड्यांनो, आमचे 15 लाख कुठे गेले? एका जुमलेबाज महाठकाने अख्ख्या देशास ठकविले, अख्ख्या देशास ठकविले. आता शिक्षणाची गंगा वाहते उलट्या दिशेने, आता शिक्षणाची गंगा वाहते उलट्या दिशेने. धचा मा करुनी सांगा झाले किती शहाणे, सांगा झाले किती शहाणे. शेवटचं, तुम्ही करा कित्येक हल्ले, तुम्ही करा कित्येक हल्ले अन झाडा कितीही गोळ्या, आम्ही पेरत राहू येथे सद्विवेकाचे बियाणे, सद्विवेकाचे बियाणे. धन्यवाद, दंडवत प्रणाम.
क्या बात है, बहुत बढिया. तरुणाईचा हुंकार होता तृषाल तुझ्या कवितेत. सत्य बोलण्याची हिंमत होती आणि म्हणून तू या व्यासपीठावरून ते बोलू शकलास. बहुत बढिया. यानंतर आपण या ठिकाणी बोलवूया.